सूतजी. मग हे सूत कोण होते? जे कथा सांगताय ते सूतजी कोण होते? आणि परीक्षित राजाचे कथा श्रवण करतायत, कथा श्रवण करणारे परीक्षित राजा कोण? कौरव पांडवांचं युद्ध चालू होतं. कौरव पांडवांचं युद्ध हे आपले सगळे हिंदूच राहतात ना इथे? सगळे हिंदूच राहतात ना? अच्छा. हे दादा, हे मागचे दादा, कोणीतरी सांगा ना त्यांना कथा चालली म्हणा, मानसिकता जाते हो. कौरव पांडवांचं युद्ध चालू होतं. जीवन जगायचं कसं? किती संकट आल्याच्या नंतर, किती संकट आल्याच्या नंतर भगवंतापासून दूर गेले नाही पाहिजे. कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे आणि प्रसंग आहे, अभिमन्यू मरण पावले. अभिमन्यूच्या माईचं नाव काय होतं? कोण सांगेल? अभिमन्यूच्या माईचं नाव काय होतं? नाही सांगताय? हा, अभिमन्यूच्या माईचं नाव नाही सांगतायत? नाही सांगता येणार? सांगू का मग? का राहू देऊ? सांगू? बरं. अभिमन्यूच्या माईचं नाव होतं, हा सांगा ना महाराज, तुम्हाला नाही का सांगता येणार? आता काय नाही. अभिमन्यू मरण पावल्याच्या नंतर अभिमन्यूच्या माईला सांगायचं होतं, कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे. अभिमन्यूच्या माईला सांगायचे म्हणजे सुभद्रेला सांगायचे की सुभद्रा, तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला.
सुभद्रेला सांगायचंय तुझा एकुलता एक पोरगा मरण पावलाय. जाईल कोण? पांडव पुत्र मेलेला आहे, जाईन कोण सांगायले? मग कृष्ण भगवंताकडे बघितलं आणि भगवंताला सांगितलं, देवा, धर्मराजानं सांगितलं, देवा मुलगा मेलाय रे, पर त्याच्या मायला सांगायचंय की तुझा एकुलता एक पोरगा मरण पावलाय, तेवढं काम करशील का? देवानं सांगितलं हो करतो म्हणला. माझे भगवंत गेले. विचार करत होते सुभद्रेला जर सांगितलं सुभद्रे तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला, सुभद्रा खूप रडेल, खूप उकाळा करेल, स्वतःची केस तोडेल, माझी गचंडी धरेल, मला मारायला उठते की काय, असे भरपूर प्रश्न होते. जाऊन सांगायची सुरुवात आहे, सुभद्रे तुझा अभिमन्यू गेला. कारण सुज्ञ माणसानं घाबरवायचं नसतं. जरा सुधारित पद्धतीत सांगायला सुरुवात केली, सुभद्रे तुझा अभिमन्यू गेला. दादा कुठे गेला? तुझा अभिमन्यू आपल्या समध्यांना सोडून कायमचा गेला. अरे दादा कुठे गेला ते तर सांग, माझा पोरगा आहे तसा योद्धा, कुठे युद्धाला पाठवलंस का? कुठे युद्धाला पाठवलंस का? नाही ग बाई, तुझा अभिमन्यू आपल्या समध्यांना सोडून कायमचा गेला. सुभद्रा रडतही नाही आणि सुभद्रा बोलतही नाही. कृष्ण भगवंतांना जवळ जावं, सुभद्रेला सांगितलं, सुभद्रे अगं तू वेडी झाली की काय? एकुलता एक पोरगा मरण पावलाय, तुला रडायला येत नाही? सुभद्रे तू काय दगडासारख्या हृदयाची झाली, अगं रड ना. सुभद्रा सांगते मला काय रडायला सांगतोय, कारण तुझे संत तुझी बडाई मारत असताना सांगतात, चाले हे शरीर कोणाचे असत्य कोण बोलवित हरिविना. गीतेमध्ये तू सांगतो ना, म्या बोलविल्या वेदू बोले म्या चालविल्या, सूर्य चाले म्या हलविल्या, प्राण हल्ले, तूच सांगतो ना रे. देवानं मान खाली टाकली. पण नंतर सुभद्रा रडायला लागली, रडली सुभद्रा. मग एवढी रडत होती सुभद्रा की देवानं सांगितलं, म्हणले सुभद्रा का बस झालं, काय एवढी रडती या? तेव्हा सुभद्रानं सांगितलं, देवा आता जी रडते ना ही देवाची बहीण नाही आहे, अर्जुनाची पत्नी नाही रडत.
ती रडते ना, अभिमन्यूची माय रडते. आणि पोरगा जाण्याचं दुःख ज्या मायचं लेकरू गेले ना त्या मायला विचारा ते दुःख काय असतं. कारण माझं तर कीर्तनामधलं ब्रीद वाक्य, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. मुलगा गेल्याचं दुःख काय असतं, ज्याचं जळतं त्याला कळतं. थोडक्यात ज्या बहिणीचा भाऊ गेला त्या बहिणीला विचारावं भाऊ गेल्याचं दुःख काय असतं. ज्या लेकराची माय गेली त्या लेकराला विचारावं माय गेल्याचं दुःख काय असतं. ज्या लेकराचा बाप गेलाय त्या लेकराला विचारावं बाप गेल्याचं दुःख काय असतं. एखाद्या बाईचा पती जावा आणि त्या बाईला विचारा ना पती नसल्यावर तुझं जीवन कसं जात्या. कारण ज्याचं जळतं त्याला कळतं. खूप रडत होती सुभद्रा.
जिचे पिळे बाळ, जिचे पिळे बाळ, जिचे पिळे बाळ, जिचे पिळे बाळ. प्राण तिचा मिट, प्राण तिचा मिट, प्राण तिचा मिट, ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव.
दादा, ज्या बाईचा मुलगा गेला तिला विचारा ते दुःख काय असतं. एखाद्या बाईच्या जीवनातून एक तिचा पती जावा तिचं दुःख काय असतं. कारण काही काही लोक म्हणतात कोणी गेल्याच्या नंतर कोणाचं काही राहत नाही, कोणी मेल्याच्या नंतर कोणी मरत नाही. हे जरी खरं असलं पर जी व्यक्ती गेलंय ना त्या व्यक्तीची जागा भरणारा दुसरं व्यक्ती कोणी भेटत नाही. हा, थोडक्यात माझ्या इथं तीन तीन माया बसल्या आहेत आणि तिघं पण विधवाच झालेले आहेत. जेव्हा पण मी सांगतो ना तेव्हा माझ्या डोळ्याच्या समोर ते तिघं येतात आणि त्यांचे भाव काय असतील तर सांगायला मला आवडेल. काय हे माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली अबा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
हो आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली अबा, एकाएकी आली अबा, आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
हो आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा.
ज्याचं जळतं त्याला कळतं, नाही का? इकडे सुभद्रा रडत होते. सुभद्रेचा एकुलता एक पोरगा मरण पावला. पण अभिमन्यूच्या पत्नीचं नाव काय होतं? अभिमन्यूच्या पत्नीचं नाव काय होतं?
अभिमन्यूच्या पत्नीचं नाव काय होतं? उत्तरा. उत्तरेला गर्भधारणा दिवस आहे का? पांडवांचा शेवटचा वंश, उत्तरेला दिवस आहे का? कौरवांकडनं ब्रह्मास्त्र आलेला भगवंतानं पांडवांच्याकडच्या सगळ्यांना सांगितलं, आता तिकडनं ब्रह्मास्त्र आलेला आहे, जर आपल्याला जगायचं असेल तर एकच पर्याय, या अस्त्राला फक्त नतमस्तक व्हा, जो नतमस्तक होईल तोच वाचेल. सगळ्यांनी हात जोडले. उत्तरेच्या लक्षात आलं, आपण सगळे नतमस्तक होतोय, बरोबर आहे, पण माझ्या पोटातल्या गर्भाला काय कळतंय नतमस्तक होणं काय असतंय? पोटातला गर्भ आहे त्याला काय कळणार आहे नतमस्तक होणं काय होणार आहे? उत्तरेनं भगवंताला सांगितलं, देवा तुम्ही म्हणलात ना ब्रह्मास्त्र सुटलेलं आहे, याच्यातून जर वाचायचं असेल तर त्याला नतमस्तक व्हा. आम्ही सगळे नतमस्तक होऊ तर माझ्या पोटातला गर्भ त्याला नतमस्तक होणं काय ते काय करणार आहे? नतमस्तक होणं काय करणार आहे? आणि सांगू का, नतमस्तक होणं म्हणजे नम्रपणे नम्रता धारण करणं, नाही का?